मराठा समाजाला आरक्षण मिळताच मंद्रुप येथील या समाजाकडून जल्लोष. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मोठा लढा उभारलेला होता. या लढ्याची शासनाने दखल घेत मराठा समाजाला आरक्षण देण्याचे मान्य करत तसा आदेश दिला आहे. याचा आनंद झाल्याने संपूर्ण राज्यातील मराठा समाजाकडून जल्लोष करत आहेत. मंद्रुप येथील मराठा समाज बांधवांनी माजी उपसरपंच रमेश नवले यांच्या नेतृत्वाखाली मोठा जल्लोष रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिलांसह बाळगोपाळांनी देखील सहभाग घेतला होता.
महाराष्ट्र राज्यामध्ये मराठ्यांना गेले 40 वर्षापासून, 4 दशकापासून आरक्षणाची मागणी सातत्यानं होत गेली. अनेक मराठ्यांचे नेते त्याच्यामध्ये पूर्वीसुद्धा मागणीमध्ये सहभाग नोंदवले. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं याकरिता अनेक वर्ष झगडले, परंतु म्हणजे काल तागायत आज तागायतपर्यंत मिळालं नव्हतं. पण ज्या अर्थी गेल्या 5.5 ते 6 महिन्यानंतर अंतरवाली सराटीतून एक वाघ, एक वादळ, एक भगवं वादळ निर्माण झालं, ते माननीय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचाराला, यांच्या हाकेला संबंध महाराष्ट्रातला समाज एकवटला आणि त्यांच्या मागणीला 4.5-5 महिन्यानंतर अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं, आपल्याला माहिती आहे या राज्यामध्ये 58 मोर्चे, मुंबईला तर कोटीपेक्षा 2 कोटी मोर्चा निघाला.
आंदोलनस्थळी येऊन याची सांगता करायची आहे या विजय जल्लोषाची.
खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील मराठ्यांना न्याय मिळाल्याशिवाय मी घरी परतणार नाही अशी शपथ घेतली आणि अद्याप ते घरी गेले नाहीत.
ट्रॅक्टर चालक यायचे समोर लवकर. ट्रॅक्टर चालू करा आणि ते डॉल्बीवाले वायर जे आहे ते वायर व्यवस्थित तुम्ही धरायचं आहे शिस्तीत.
ज्या वेळेला सरकारनं राजपत्र दिलं, आरक्षण देण्याचं मान्य केलं, त्यावेळेला संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एक आनंदानं जल्लोष व्यक्त केला. त्याच धर्तीवर आज मंद्रुप समाजामध्ये सर्व समाज, माता भगिनी, लहान मुलं, वृद्ध, वयस्कर सगळे तरुण एकत्र या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी विजयी जल्लोष, विजयी मिरवणूक या ठिकाणी काढत आहेत. आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगेचं मनापासून आभार मानतो आणि समाजाने कुठलंही त्यांनी श्रेय न घेता याचं श्रेय पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजात दिलेलं आहे. असा योद्धा आम्हाला या माध्यमातून दिसला आणि त्यांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव अनिता संजय गोरे, मी राहणार मंद्रुप. आरक्षण मिळालं आम्हाला मराठा समाजाला. जरांगे पाटलांनी उपोषणाला बसले, त्यांनी प्रयत्न केले, त्यांनी पण गरीब घराण्यातलेच आहेत, त्यांना अनुभव होता म्हणून त्यांनी प्रयत्न केले. मराठा समाजाला आरक्षण मिळालं हे ठीक आहे, पण पुढं पोरांना नोकरी पण भेटली पाहिजे. आता गरीब मुलं, आमच्या मराठा समाजातले गरीब मुलं हुशार आहेत, पण त्यांना आरक्षण नसल्यामुळं शिक्षणात ह्याच्यात मागं होते पोरं आमचे, पाठीमागं. आता इथून तर सरकारने लक्ष दिलं पाहिजे आमच्या मुलांना नोकरी. 10% 100%तनं त्यातले 80% तर पोरं आमची भरती झाली पाहिजेत कशात सरकारी जॉबमध्ये. आणि जरांगे पाटलांनी एवढा प्रयत्न केला आहे, त्यांचा आभार. आणि आमच्या पण गावात भरपूर मराठा समाजाचे म्हणजे पुरुष प्रयत्न केले. आमच्या नवलेचे 2-3 पुरुष गेले होते मुंबईला, त्यांचा पण अभिनंदन गेल्या.
अली दादा सट्टे. आज आपलं मराठा समाजाचा जल्लोष सादर करण्यासाठी दोन गोष्ट बोलण्यासाठी मी इथे उभी आहे. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी बरंच प्रयत्न केलेला आहे आणि समुद्राला भेटायला मुंबईला समुद्र गेला होता आणि त्या समुद्राला आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि हे जे आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे, हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाला धक्का न लागता आम्हाला दिलं पाहिजे, ही एवढीच सरकारकडे आमची अपेक्षा आहे. जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की.
मी रेवती ईश्वर साठे. आज आमचा मराठा समाज, सकल मराठा समाज मंद्रुप इथं आज आमचा विजयाचा जल्लोष आम्ही साजरा करण्यासाठी इथं सर्व महिला आणि पुरुष आणि आमचे बंधू बांधव सगळे जमा झालोय. आज आमच्या मुलांना शिक्षणाचे कितीही उंच गाठता आली, शिखर गाठता आलं तरी त्यांना कुठल्या तरी आरक्षणामुळे मागं पडावं लागत होतं. त्यांना कुठल्याही आपल्या स्पर्धा परीक्षेत वगैरे त्यांना यश मिळायचं तर त्यांना कितीही कष्ट केलं तर त्यांना मागं पडावं लागत होतं. जरांगे पाटलांनी आम्हाला हा विजय मिळवून दिलाय आणि आमच्या मुलांना त्याचा नक्कीच फायदा होतो आणि आमची मुलं अभ्यासात पुढे जाऊन त्यांचं यश संपादन करतील आणि त्यासाठीच आम्ही हा जल्लोष आज साजरा करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.